Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh samanya Gyan Pariksha इयत्ता तिसरी विषय गणित यामधील घटक सहा भूमिती आणि त्यातील रेषाखंड, किरण आणि रेषा म्हणजेच सेगमेंट, रे आणि लाईन हा उपघटक आणि त्यावर आधारित व्यवसाय आज आपण सॉल्व करणार आहोत. पुस्तकामध्ये page number one hundred nineteen आणि वन हंड्रेड ट्वेंटी म्हणजेच एकशे एकोणीस आणि एकशे वीस या पेजवरती हा घटक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर सुरुवात करूया आपण घटक सहा भूमिती. पहा, हा व्यवसाय अभ्यासण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी माहिती असणं महत्त्वाचं आहे. आपली मुलं तिसरीला आहेत, त्या दृष्टीनेच आपण त्याच भाषेचा उपयोग करून तो घटक समजून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, इथे हा जो डॉट दिसतोय त्याला आपण पॉइंट म्हणणार आहोत, म्हणजेच मराठीमध्ये त्याला आपण बिंदू असं नाव देणार आहोत. दुसरा, हे जे दोन पॉइंट आहेत म्हणजे दोन बिंदू आहेत, त्या दोन बिंदूमधून जर आपण एक अशी लाईन काढली तर याला आपण रेषाखंड असं नाव देणार आहोत. रेषाखंड आणि इंग्रजीमधील मुलांसाठी सेगमेंट असं त्याचं ट्रान्सलेट आहे. म्हणजेच मराठीत आलं तर ह्याला सेगमेंट आणि इंग्रजीमध्ये आलं तर ह्याला सॉरी मराठीमध्ये आलं तर ह्याला रेषाखंड आणि इंग्रजीमध्ये सेगमेंट. पुढे पहा, जर आपण येथे असा एक पॉईंट काढला, अशी आपण एक रेषा काढली आणि त्याला जर आपण असं ॲरोचं जर चिन्ह दिलं तर ही जी आकृती तयार होते ह्या आकृतीला आपण किरण असं मराठीमध्ये म्हणणार आहोत आणि इंग्रजीमध्ये त्यालाच रे असं म्हटलं जातं. पहा कसे टप्प्याटप्प्याने आकृत्या वाढत जातात. हे ते पॉईंट आहे, दोन पॉईंटमध्ये एक आपण लाईन काढली तर त्याला रेषाखंड, एक पॉईंट आणि त्याच्या रेषेच्या दुसऱ्या साईडला जर आपण ॲरो काढला म्हणजेच बाणासारखं आपण चित्र काढलं तर त्याला आपण किरण किंवा इंग्रजीमध्ये त्याला रे असं म्हणणार आहोत. पुढे पहा, आता ह्या सेगमेंटला म्हणजेच रेषाखंडला रेषाखंडाला जर आपण दोन्ही साईडला जर आपण असे ॲरो काढले म्हणजे बाणाचे टोक काढले तर ह्या आकृतीला आपण रेषा असं म्हटणार म्हणणार आहोत आणि ह्याला इंग्रजीमध्ये लाईन असा शब्द आहे. पहा, ह्या आकृती अशा टप्प्याटप्प्याने वाढत जातात. आता हे जर दोन रे म्हणजे दोन किरण जर अशा पद्धतीने एक किरण असेल आणि ह्याच पॉईंटमधून दुसरा किरण जर असा जात असेल तर याला आपण कोन असं म्हणणार आहोत आणि ह्यालाच इंग्रजीमध्ये अँगल असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता ह्या व्यवसायाशी संबंधित इतकेच पॉईंट आहेत, त्याच्यामुळे पुन्हा एकदा व्यवस्थित पहा. हा आहे पॉईंट किंवा बिंदू. या दोन पॉईंटमध्ये एक आपण आपल्या भाषेमध्ये रेषा काढली तर त्याला रेषाखंड, इंग्रजीमध्ये त्याला सेगमेंट म्हणतात. अशा पद्धतीची आकृती असेल तर त्याला किरण, दोन टोकं असतील तर त्याला रेषा किंवा इंग्रजीमध्ये त्याला लाईन असं म्हटतं म्हटलं जातं. आणि रेषेच्या संदर्भात एक वाक्य लक्षात ठेवा, दोन्ही बाजूला जर टोकं असतील तर ही रेषा अमर्याद असते. अमर्याद असते म्हणजे दोन्ही बाजूला आपण कितीही वाढवू शकतो. हे तर किरणच्या बाबतीत काय बोलणार आपण की एकाच बाजूला ती अमर्याद असते, म्हणजे एका बाजूला आपण <clears throat> पाहिजे तितकी वाढवू शकतो. इथे मात्र दोन्ही बाजूला आपण पाहिजे तेवढी वाढवू शकतो. कधी कधी आपल्याला प्रश्न येतो की खालीलपैकी कोणती आकृती ही अमर्याद दोन्ही बाजूला अमर्याद आहे, तर त्याचं उत्तर रेषा असतं. पहा येते अँगल म्हणजेच कोन. तर अशा पद्धतीने हा सेटअप तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आता ह्यावर आधारित आपण काय सोडवणार आहोत, व्यवसाय सोडवणार आहोत. पहा प्रश्न पहिला, खालीलपैकी रेषाखंडाची आकृती कोणती? आता तुम्हाला मी आधीच समजून सांगितलं होतं की रेषाखंड कशाला म्हणतात. चला पुन्हा तो सेटअप आपण ठेवूया. खालीलपैकी रेषाखंडाची आकृती कोणती, म्हणजे सेगमेंटची आकृती कोणती. रेषाखंड कोणता आहे, अशा पद्धतीने. मग अशा पद्धतीची आकृती कुठे पाहायचे शोधा, ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून त्याचं उत्तर आहे option number two is the right answer. पुढे पहा, एक आकृती दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेले आहे या आकृतीचे नाव काय. आता पहा, ही आकृती आहे, एका बाजूला बाण आहे, बाणाचं चिन्ह आहे आणि एका बाजूला पॉइंट आहे. मग अशा पद्धतीची आकृती कोणती आहे, तर अशा पद्धतीची आकृती आहे किरण, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये रे असं म्हटलं जातं. मग किरण कुठे आहे ऑप्शनमध्ये, तर ऑप्शन नंबर वनमध्ये आहे, म्हणून दुसऱ्याचं उत्तर option number one is the right answer. पुढे पहा, खालीलपैकी रेषा कोणती. आता रेषा कोणती, रेषेची आकृती कोणती आहे पहा, रेषेची आकृती ही आहे. दोन्ही बाजूला अमर्याद म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला समजेल अशा भाषेत म्हणजे दोन्ही बाजूला बाणाची टोकं पाहिजे आपल्याला रेषेसाठी. मग रेषा कुठे कुठे आहे पहा इथे, ही रेषा आहे का? नाही. ही रेषा आहे का? आहे, कारण दोन्ही बाजूला इथे टोक आहेत. ही रेषा आहे का? नाही, हा किरण आहे आणि ही तर वेगळीच आकृती आहे. म्हणजे रेषा कोणती आहे तर ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून तिसऱ्याचं उत्तर option number two is the right answer. आता पुढचा प्रश्न पहा, या आकृतीचे नाव काय आहे? तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे, दोन्ही बाजूला पॉईंट असेल आणि मध्ये जर अशा पद्धतीची जर आकृती असेल तर ती आकृती कोणती आहे? रेषाखंड म्हणजेच सेगमेंट असं तिला म्हणायचं आहे. मग रेषाखंड कुठे आहे? तर पहिला आहे रेषा, दुसरा आहे रेषाखंड, म्हणजे रेषाखंड आपल्याला सापडलेलं आहे. म्हणजे या आकृतीचं नाव आहे रेषाखंड, म्हणून option number two is the right answer. पाचवा पहा प्रश्न आहे, खालीलपैकी किरण आकृती कोणती? किरण म्हणजे रे. चला किरण कसा आहे पहा इथे अशा पद्धतीने एका बाजूला पॉइंट आणि एका बाजूला ॲरो. चला किरण आकृती आपण शोधूया. हा आहे रेषाखंड, ही आहे रेषा, हा आहे किरण आणि हा आहे त्रिकोण. म्हणजे ते किरण ऑप्शन नंबर तीनला आपल्याला सापडलेलं आहे, म्हणून पाचव्याचं उत्तर option number three is the right answer. अतिशय सावकाश पाहायचं आहे व्यवस्थित. <clears throat> सहावा प्रश्न पहा, या आकृतीचे नाव काय आहे? आता पुन्हा सांगायला नको, ही आकृती रेषाखंडाची आहे, त्याच्यामुळे option number two is the right answer. पुढे पहा, इथे रेषाखंड दाखवलेले आहेत. हा तीन सेंटीमीटरचा, हा चार सेंटीमीटरचा, हा दोन सेंटीमीटरचा आणि हा पाच सेंटीमीटरचा. या चार रेषाखंडांपैकी सर्वात लहान रेषाखंड कोणता? आता ज्याचं माप सर्वात लहान असेल म्हणजे दोन, तीन, चार आणि पाच, ह्याच्यामध्ये सर्वात लहान कोणता अंक आहे? दोन. मग दोन पाशी काय लिहिलेलं आहे? क. बघा दोन सेमी क, म्हणजे क नंबरचा जो रेषाखंड आहे तो सर्वात लहान आहे. मग क ऑप्शनमध्ये कुठे आहे? तर ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे, म्हणून सातव्याचं उत्तर option number three is the right answer. पुढे पहा आठवा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? म्हणजे काय केलेलं आहे पहा, इथे एक आकृती दिलेली आहे आणि तिचं नाव इथं दिलेलं आहे, ते कोणतं चुकीचं दिलेलं आहे तेवढंच आपल्याला शोधायचं आहे. पहा इथे रेषा दिलेली आहे आणि इथं त्या आकृतीचं नाव रेषा दिलेलं आहे, म्हणजे हे बरोबर आहे, ही जोडी बरोबर आहे. हे ते पहा, नाव दिले रेषाखंड आणि आकृती दिलेली आहे किरण म्हणजे रेची, म्हणजे हे चुकीचं आहे. पुढे पहा, रेषाखंड नाव दिले आणि आकृतीसुद्धा रेषाखंडाची आहे, म्हणजे हे बरोबर आहे. इथे नाव दिले कोन आणि आकृतीसुद्धा कोनाची दिलेली आहे, म्हणजे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे आणि हे मात्र चुकीचं आहे. आणि आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की चुकीची जोडी कोणती, मग हे चुकीचीच जोडी आपल्याला सापडलेली आहे, ती कुठे आहे? ऑप्शन नंबर टू मध्ये आहे. म्हणून आठव्याचं उत्तर option number two is the right answer. पुढे पहा, खालीलपैकी बरोबर जोडी कोणती? आता इथं चुकीची सांगितली होती, आता बरोबर. हे पहा, इथं दिलेलं आहे किरण आणि आकृती किरणची सुद्धा दिलेली आहे, म्हणजे अ हे बरोबर आहे, म्हणजे एक तर आपल्याला बरोबर सापडलं. म्हणजे इथं आपण अ लिहून काढूया, कारण अ बरोबर आपल्याला सापडलेलं आहे. पुढे पहा, इथं दिलेलं आहे रेषा आणि आकृती दिलेली आहे रेषाखंडाची, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. इथं दिलेलं आहे कोन आणि आकृती सुद्धा कोनाची काढलेली आहे, म्हणजे क सुद्धा बरोबर आहे. पुढे इथं दिलेलं आहे पहा रेषाखंड आणि आकृती दिलेली रेषेची, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि आपल्याला काय विचारलं की बरोबर जोडी कोणती? आता येथे पहा, अ सुद्धा बरोबर आहे आणि क सुद्धा बरोबर आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय येईल? फक्त अ आणि फक्त क हे योग्य आहे. मग फक्त अ आणि फक्त क कुठे आहे शोधूया आपण, तर ते आहे ऑप्शन नंबर तीन मध्ये. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर option number three is the right answer. आता दहावा प्रश्न पहा, खालीलपैकी किरण आकृती कोणती? आता हा नेहमीप्रमाणे हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. किरण म्हणजे रे, रेची आकृती कोणती आहे हे तुम्ही शोधायची आहे. इथं ऑप्शन अ, ब, क आणि ड असे दिलेले आहे. ह्याचं उत्तर दोन ऑप्शनसुद्धा येऊ शकतात, एक ऑप्शनसुद्धा येऊ शकतो आणि तुम्ही खालीलपैकी योग्य ऑप्शन शोधायचा आहे आणि कमेंट्समध्ये त्याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर लिहिताना त्या उत्तरासमोर तुमचं नावसुद्धा लिहायचं आहे, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या मुलांनी व्यवस्थित उत्तर दिले त्या मुलाचं नाव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता मागील व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नाचं नाव आर्यन नामदेव दराडे या विद्यार्थ्यांनी अतिशय छानपैकी दिलेले आहे, त्याच्यामुळं त्याचं अभिनंदन. तुम्हीसुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित द्या, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचंसुद्धा नाव घेऊ. आशा करतो की तिसरीच्या मुलांच्या दृष्टीने आपण हा जो टॉपिक आहे तो अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनच्या रूपात दिसतील. धन्यवाद.